गौरीसोबत होते Ragging, Abhimanyu सर करतील का तिची मदत? Tu bhetshi navyane शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे आणि अशातच येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की गौरीने क्लासमध्ये खूपच चांगली कामगिरी केली आहे आणि त्यासाठी तिच्यासाठी वाजतात वर्गात टाळ्या आणि हे सगळं बघून कॉलेजातली मुलं तिच्यावर जेलस होतात आणि त्यानंतर ते ठरवतात की हिची Ragging करायची आणि तिला धडा शिकवण्यासाठी तिच्या पाठीवर एक चीट लावतात. त्यानंतर गौरी पोहोचते Abhimanyu सरांकडे आणि जशीच ती पाठमोरी होते Abhimanyu सर तिच्या पाठीवरची चीट वाचतात, ज्यावर लिहिलेलं असतं की मी Abhimanyu सरांची जिरवली. हे वाचून Abhimanyu सर भडकलेले आहेत. पण आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की त्यांना कळणार का ही गौरीची चाल नसून तिच्या विरुद्ध कोणीतरी Ragging करत आहे आणि त्या मुलांना Abhimanyu सर शिक्षा देणार का, हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. सध्याचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय, रोज नवीन कहाणी उलगडताना आपल्याला दिसत आहे. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की गौरी आणि Abhimanyu मधला दुरावा कधी कमी होतोय आणि गौरीबद्दलचे त्यांचे गैरसमज कसे मिटतात. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.